नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रातील चार टप्पे निवडणुकीची पूर्ण झालेली आहेत आणि लोकसभा निवडणूक ही अतिशय रंगतदारपणे रंगती आहे. सत्तेच्या विरोधामध्ये जनतेचा रोष आहे, पण तोही रोष तेवढा आहे असं म्हणता येत नाही. भाजपच्या दोनशे तीस जागा येतील असं बोलले जाते आहे, पण भाजपच्या किती जागा येतील यासोबतच विरोधकांमध्ये केजरीवाल जेलमधून बाहेर आल्यामुळं एक नवीन प्राण आलेला आहे. केजरीवालचं जे भाषण आहे कालचं, ते भाषण सर्वांनी ऐकावं अशा पद्धतीचं भाषण आहे. केजरीवालनी पंच्याहत्तरीचा यॉर्कर जो टाकलेला आहे त्यामुळं भाजपची दानादान उडालेली आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की भाजपमध्ये पंच्याहत्तर वर्ष झाली की तो माणूस मार्गदर्शकामध्ये जातो, तो राजकारणातून निवृत्त होतो, असा नियम मोदींनीच केलेला आहे. आणि मागच्या ह्याच्यामध्ये त्यांनी लालकृष्ण अडवाणींना मार्गदर्शकामध्ये पाठवलं, मनमोहन मुरली मनोहर जोशींना पाठवलं, सुमित्रा महाजवांना महाजनांना पाठवलं आणि मग पुढच्या सप्टेंबरमध्ये मोदी जाणार आहेत. मग मोदीच्या गॅरंटी कोण पूर्ण करणार? मोदी हे अमित शहासाठी मतदान मागत आहेत, अशा पद्धतीचं यॉर्कर टाकला आणि आपण पाहतो की भाजपची दानादान उडाली. हे असं नाही हे सांगण्यासाठी अमित शहा पुढे आलेली आहेत, योगी आदित्यनाथ पुढे आलेले आहेत. त्यांनी पुढे हेही म्हटलेलं आहे, हेही भाष्य केलेलं आहे की काँग्रेस भाजपमध्ये एक नेता एक इलेक्शन अशा पद्धतीचं धोरण असल्यामुळं शिवराज सिंग चौहानांना हटवलं, आता योगी आदित्यनाथांना सुद्धा ते एक दोन महिन्यात हटवतील आणि आपला स्पर्धक पक्षात कोणीच राहणार नाही अशी स्थिती निर्माण केली जाईल, अशा पद्धतीचा चर्चा या भाषणातून पूर्ण देशभरामध्ये घडून आणली जाते आहे. भाजपची यामुळे दानादान उडालेली आहे. पंच्याहत्तर वर्ष होत आहेत आणि नवे पंतप्रधान अमित शहाला ते बनवतील असा दावा केजरीवालांनी केलेला आहे आणि तो काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्र हो, या चॅनलवर नव्याने आल्यास चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. या पंच्याहत्तर पुढील वर्षी मोदींना पंच्याहत्तर वर्ष होत असून त्यांच्या जागी अमित शहा नवे पंतप्रधान बनतील असा दावा करत केजरीवालांनी दिल्ली, हरियाणा, उत्तर प्रदेश, बिहार, हिमाचल प्रदेश अशा उत्तरेतील महत्त्वाच्या राज्यातील मतदारांमध्ये एक प्रकारचा गोंधळ निर्माण केलेला आहे. आधी खरगे, राहुल गांधींनी तर आता केजरीवालांनी भाजप विरोधामध्ये अजेंडा निश्चित केल्यामुळे खुलासे करता करता भाजप नेत्यांची दमछाक होत असल्याचे दिसते आहे. केजरीवालांच्या दाव्याचे गृहमंत्री अमित शहांना हैदराबादमध्ये तातडीने खंडन करावे लागले. पंच्याहत्तरी पार केल्यानंतरही मोदीच भारताचे पंतप्रधान राहतील असं स्पष्टीकरण शहांनी दिलेलं आहे. मोदींच्या पंच्याहत्तरीवर भाजपमधील कोणी बोलण्याचे धाडस करू शकत नाही, तरीही मोदी पंतप्रधान होणार हे तरी केजरीवालांनी मान्य केलेलं आहे.
अशी मोजकी प्रतिक्रिया देत राज्यसभेतील खासदार सुधांशु त्रिवेदी यांनी भाजपची सुटका करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्र हो, केजरीवाल जेलमधून आल्यानंतर त्यांना एक नवी ऊर्जा मिळालेली आहे आणि ज्या पद्धतीने ते अटॅक करत आहेत, दोन हजार चौदामध्ये मोदी पंतप्रधान झाल्यानंतर भाजपने पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेल्या नेत्यांना राजकारणातून निवृत्त करण्याचा नियम केला. त्यामुळे लालकृष्ण आडवाणी, मुरली मनोहर जोशी यांच्यासह अनेक नेते मार्गदर्शक मंडळामध्ये गेले. पुढील वर्षी सप्टेंबरमध्ये मोदींना पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत असून भाजपच्या नियमाप्रमाणे मोदींनी राजकीय निवृत्ती घेऊन भाजपच्या मार्गदर्शक मंडळात गेले पाहिजे असे केजरीवाल सुचवत आहेत. तसे झाले तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हेच नवे पंतप्रधान बनतील. त्यामुळे मतदारांनी मोदीकडे बघून भाजपला मते दिली तरी ती शहांचे हात बळकट करतील. त्यापेक्षा मतदारांनी भाजपला मते देऊ नयेत असं आव्हान केजरीवालांनी केलेलं आहे. तिहार तुरुंगातून बाहेर येताच आपचे सर्वेसर्वा arvind kejriwal यांनी मोदी विरोधामध्ये जबरदस्त तलवारबाजी सुरू केलेली आहे. त्यांच्या प्रत्येक शाब्दिक वारावर भाजपला प्रतिक्रिया द्यावी लागत आहे. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन्ही लोकसभा निवडणुकांमध्ये भाजपने राजकीय अजेंडा निश्चित केला होता. यावर काँग्रेससह इतर विरोधी पक्षांना प्रतिक्रिया द्यावी लागत होती. त्यावेळी भाजपने नवे नवे मुद्दे मांडून विरोधकांना नाकीनऊ आणले होते. यावेळी विरोधकांच्या मुद्द्यावर भाजपची फरफट होताना दिसते आहे, भाजपची दमछाक होते आहे. काँग्रेसने जातीनिहाय जनगणना, पन्नास टक्केपेक्षा जास्त आरक्षणाची तरतूद, लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण, निवडणूक रोख्यातील घोटाळा, संविधान बदलाचा धोका असे भाजपसाठी अडचणीचे ठरणारे अनेक मुद्दे उपस्थित केलेले आहेत. राहुल गांधींनी मोदींना जाहीर चर्चेचं आव्हान दिल्यावर आव्हान देणारे राहुल गांधी कोण असा प्रतिप्रश्न करून भाजपच्या स्मृती इराणींना मोदींचा बचाव करावा लागलेला आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तर मागच्या इलेक्शनच्या तुलनेमध्ये भाजप कोंडीमध्ये सापडते आहे की काय असं चित्र दिसते आहे. केजरीवालांनी मोदीच्या पंच्याहत्तरीचा मुद्दा ऐरणीवर आणून भाजपमधील पक्षांतर्गत स्पर्धेला खतपाणी घातल्याचे मानले जात आहे. दोन हजार चोवीसच्या निकालाची आतुरतेने वाट पाहणारे राजनाथ सिंग, नितीन गडकरी, योगी आदित्यनाथ अशा अनेक मोदी विरोधकांच्या महत्वाकांक्षेला केजरीवालांनी चुचकारले आहे. त्यातून मोदी विरुद्ध शहा आणि शहा विरुद्ध इतर नेते असा संघर्ष तीव्र होण्याची शक्यता केजरीवालांनी अप्रत्यक्षपणे सूचित केलेली आहे असं आपल्या लक्षात येते. मित्र हो, राजकारणामध्ये ह्या सगळ्या गोष्टी ज्या घडत असतात त्या बारकाईने आपण पाहिल्या पाहिजे, त्याचं निरीक्षण केलं पाहिजे.
पक्ष आणि विरोधी पक्ष एकमेकावर कशा पद्धतीने ताशेरे ओढतात आणि आपण पाहतो आहोत की हैदराबादच्या आंध्र प्रदेशच्या प्रचारामध्ये मोदींनी सुद्धा हे म्हटलेलं आहे की अदानी आणि अंबानींनी टेम्पो भरून काँग्रेसला पैसे दिले की काय. कारण आणि मागं आपण ऐकलं होतं की यांची सगळी खाते, बँकेची सगळी खाते गोठवली होती आणि मग बँक खाते गोठवलेले असताना सुद्धा काँग्रेस पक्ष कुठल्या आर्थिक बळावर इलेक्शन लढवतो आहे असं वाटलं असेल, किंवा मग जर तो अदानी आणि अंबानी आपल्याकडचे उद्योगपती ही राज्यकर्त्यांना अशा पद्धतीने पैसे पुरवत असतील तर त्यांच्यावर कायद्याने बंदी घातली पाहिजे, कारण कायदा तर तुमच्याच हातात आहे, कायद्याच्या राज्यामध्ये सत्तेत असणाऱ्यांच्याच हातामध्ये कायदा असतो. आणि मग अशा पद्धतीने म्हणणं यातून हा सूतोवाच होतो की उद्योगपत्यांनाही हे समजलेलं आहे की काय की भारतामध्ये आता सत्तांतर होणार आहे आणि मग सत्तांतर झाला तर हे सत्तेतून जातील आणि ते सत्तेत येतील, मग त्यांचं बोट धरून आपण चाललं पाहिजे. कारण आपल्याकडं निखळ उद्योगिता अद्याप निर्माण झाली नाही जे की खुल्या जागतिक मार्केटमध्ये स्पर्धा करू शकेल, ती सरकारचं बोट धरून चालत असेल तर ही निखळ उद्योगिता नाही. आणि अशा पद्धतीचा मोदींचं वक्तव्य हे मोदींच्याच अंगलट येते की काय असं हे दिसते आहे. पण देशामध्ये सरकार बनवण्याची परिस्थिती कोणाची निर्माण होते हे चार तारखेनंतर समजणार आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कॉमेंट करून कळवा. या चॅनलवर नवीन आलात चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.